महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Sangli शहरातील काँग्रेसचे नेते आणि माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज गुलाबराव पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. धुळ्याचे कुणाल रोहिदास पाटील आणि भोरचे संग्राम अनंतराव थोपटे यांच्या पाठोपाठ आणखी एका काँग्रेसी घराण्याच्या वारसदारानं काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपच्या वळचणीला जाणं पसंत केलंय. त्यामुळं आता वसंतदादा पाटील यांच्या सांगलीत काँग्रेसचे थडगे बांधायला कधी घेणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. नमस्कार, मी Vijay Chormare, आपण पाहताय Maharashtra Dinman. सांगलीतल्या काँग्रेसच्या अवस्थेसंदर्भात आणि Prithviraj Patil यांच्या भारतीय जनता पक्षातल्या प्रवेशानंतरच्या राजकीय परिस्थिती संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Prithviraj Patil यांच्यावर काँग्रेसच्या सांगली जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दोन हजार चौदा मध्ये सोपवण्यात आली होती. देशासह राज्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता आल्यानंतर अत्यंत अडचणीच्या काळात त्यांनी काँग्रेसचा किल्ला नेटानं लढवला होता. काँग्रेसचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी सातत्यानं आणि जिद्दीनं प्रयत्न केले होते. रस्त्यावरच्या लढाईत सुद्धा ते कुठं कमी पडले नव्हते. महाविकास आघाडी सरकारच्या सत्ता काळात त्यांनी सांगलीतल्या विविध विकास कामांच्यासाठी निधी मिळवून आणला होता. मात्र हे सगळं करत असताना दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस अशा दोन्ही विधानसभाच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभव झाला होता आणि स्वाभाविकपणे सलग दोन निवडणुकांमधला झालेला पराभव त्यामुळे ते खचले असावेत, कदाचित त्यांची लढण्याची ताकदही संपली असावे, त्यामुळं त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असावा असं मानलं जातं. त्यांनी म्हटलंय की मी कुठल्याही पक्षात असलो तरी सांगलीचं हित हे माझ्यासाठी सर्वप्रथम आहे. काँग्रेसनं मला अनेक संधी दिल्या, साथ दिली, त्यासाठी मी या पक्षात ऋणी राहीन. मी राजकारण, समाजकारण काँग्रेसमध्ये शिकलो, विकासाला गती देण्यासाठी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis नेतृत्वात मला त्यामध्ये यश येईल असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. म्हणजे विकासाला गती देण्यासाठी काँग्रेसमध्ये जाणाऱ्या नेत्यांची राज्यभरातली यादी बघितली तर ही विकासाची रेलगाडी किती मोठी हे आपल्या लक्षात येईल. Prithviraj Patil यांचा डबा त्याच रेल्वे गाडीला जोडलाय, म्हणजे विकासाचे ढोल वाजवत ते भाजपमध्ये गेलेले आहे. Prithviraj Patil यांनी बुधवारी आपल्या समर्थकांच्या सह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांची ताकद लक्षात घेऊन राज्यातले सगळे प्रमुख नेते त्यांच्या स्वागतासाठी हजर होते. सह्याद्री अतिथीगृहामध्ये झालेल्या कार्यक्रमास मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, सांगलीचे पालकमंत्री Chandrakantdada Patil, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार सुधीर गाडगीळ, माजी मंत्री सुरेश खाडे, आमदार सत्यजित देशमुख, प्रवीण दरेकर, जनसुराज्य पक्षा सुराज्य शक्ती या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम इत्यादी उपस्थित होते. म्हणजे जनसुराज्य पक्षाचे नेते असलेले समित कदम हे भाजपच्या वाढीसाठी अलीकडच्या काळात जीवतोड प्रयत्न करताना दिसत आहेत.
म्हणजे पक्षात नसलेली माणसं सुद्धा भाजपचं काम निष्ठापूर्वक करीत असल्याचं चित्र दिसतं. Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या पलीकडेही भाजपची वाढ कशी झाली हे यावरून आपल्याला दिसून येतं. कुपवाड, मिरज आणि सांगली शहर विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या चौदा गावातल्या काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी तसे उपसरपंच, सरपंच यांनी भारतीय जनता पक्षात Prithviraj Patil यांच्यासोबत प्रवेश केला आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी सांगली महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपची ताकद वाढणार आहे. त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच भाजपनं पक्षप्रवेशांचा हा झपाटा लावला आहे. अर्थात या निवडणुका झाल्यानंतर या नव्या पाहुण्यांचं काय होणार या प्रश्नाचं अद्याप उत्तर मिळालेलं नाही. विकासाच्या पालख्या वाहत त्यांचे उर्वरित आयुष्य जाईल असं मानलं जातं. Prithviraj Patil यांनी आधीच्या दोन्ही निवडणुकांमध्ये जबरदस्त लढत दिली होती, म्हणजे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या. पण पक्षांतर्गत असहकार्यामुळे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्याचा रागही त्यांच्या मनात असावा असं मानलं जातं. म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत सांगली मतदारसंघातनं भारतीय जनता पक्षाच्या सुधीर गाडगीळ यांनी Prithviraj Patil यांचा छत्तीस हजार एकशे पस्तीस मतांनी पराभव केला होता आणि ही जागा भारतीय जनता पक्षाने जिंकली होती. त्यावेळी सुधीर गाडगीळ यांना एक लाख बारा हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली होती आणि त्यांच्या मतांची टक्केवारी होती एकोणसाठ पॉईंट शहात्तर. Prithviraj Patil यांना शहात्तर हजार तीनशे त्रेसष्ट मतं मिळाली होती. त्यांच्या मतांची टक्केवारी होती तेहतीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर आणि काँग्रेसच्या बंडखोर उमेदवार जयश्री मदन पाटील यांना बत्तीस हजार सातशे छत्तीस मतं मिळाली होती. त्यांच्या मतांची टक्केवारी होती चौदा पॉईंट अठ्ठेचाळीस. आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बघा, या निवडणुकीत सुद्धा सुधीर गाडगीळ यांच्याकडूनच Prithviraj Patil यांचा पराभव झालेला होता. या निवडणुकीत म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सुधीर गाडगीळ यांना त्र्याण्णव हजार सहाशे छत्तीस तर काँग्रेसच्या Prithviraj Patil यांना शहाऐंशी हजार सहाशे सत्त्याण्णव मतं मिळाली होती. म्हणजे सहा हजार नऊशे एकोणचाळीस मतांच्या फरकानं Prithviraj Patil यांचा पराभव झालेला होता. म्हणजे दोन हजार चोवीसचा पराभव हा छत्तीस हजार मतांचा होता, पण त्याच्या आधीचा दोन हजार एकोणीसचा पराभव सहा हजार नऊशे एकोणचाळीस म्हणजे अवघ्या सात हजार फरकांचा होता. पण यातला फरक लक्षात घ्या. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत Prithviraj Patil आणि काँग्रेसच्या बंडखोर जयश्री पाटील यांच्या मतांची बेरीज होते एक लाख नऊ हजार नव्याण्णव. म्हणजे बंडखोरी झाली नसती तर विजयातलं अंतर अवघं तीन हजार तीनशे नव्याण्णव मतांचं राहिलं असतं आणि कदाचित दोघांची ताकद एकत्र आली असती तर जिंकण्यासाठी आवश्यक दोन हजार मतं जी होती ती सुद्धा काँग्रेसला मिळाली असती.
अपक्ष म्हणून निवडून येऊन काँग्रेसला पाठिंबा देणारे खासदार विशाल पाटील यांचा या दोन्ही निवडणुकांच्या मध्ये महत्त्वाचा रोल होता असं मानलं जातं. त्यांच्यावर आक्षेप असा आहे की त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत Prithviraj Patil यांचं काम केलं नाही. त्यांनी आपल्या वॉर्डात नीट काम केलं असतं तरी दोन हजार एकोणीसला Prithviraj Patil निवडून आले असते आणि लोकसभेला सांगलीची जागा जी अपक्ष लढले ती जागा काँग्रेसला अधिकृतपणे मिळाली असती. काँग्रेसचा त्या जागेवरचा दावा ठाम राहिला असता असं मानलं जातं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत विशाल पाटील यांनी आधीच्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या एक पाऊल पुढे जाऊन काँग्रेसच्या विरोधात काम केलं. अर्थात मजबुरी होती त्यांची, कुटुंबातली उमेदवारी होती, त्यांनी त्यामुळे जयश्री पाटील यांचं काम केलं. Vishwajit Kadam हेही पाहुण्या परावळ्यांच्या पैकी असल्यामुळे त्यांच्या भूमिकेबद्दलही शंका घेतली जाते. म्हणजे एकूण काँग्रेसच्या लोकांनी मिळून सांगलीत काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला. सांगली हा वसंतदादा पाटील यांचा मतदारसंघ आणि त्यांचं गाव सुद्धा. इथंच काँग्रेसचे नेते पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात काम करतात. म्हणजे वसंतदादांच्या गावात काँग्रेसचं थगडगं बांधण्यासाठी सगळे मिळून जोमानं काम करीत असल्याचं चित्र दिसते. आपल्याला आठवत असेल, गेल्या काही दिवसात म्हणजे गेल्या काही आठवड्यात काँग्रेसची परंपरागत घराणी मानली जाणारी त्या घराण्यांच्या वारसांनी भाजपच्या वळचणीला आश्रय घेतलाय. त्यात धुळ्याचे कुणाल रोहिदास पाटील, भोरचे संग्राम अनंतराव थोपटे यांची नावं घेता येतील. आता सांगलीच्या पृथ्वीराज गुलाबराव पाटील यांचं नाव त्यात समाविष्ट करता येईल. गुलाबराव पाटील हे आजच्या पिढीला माहिती नसले तरी ते वसंतदादा पाटील यांच्या काळातले काँग्रेसचे जुने जाणते राज्य पातळीवर काम करणारे महत्त्वाचे नेते होते. ते एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत खासदार होते. एकोणीसशे त्र्याऐंशी ते सत्याऐंशी या काळात ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते आणि प्रदेश काँग्रेसचं अध्यक्षपदही त्यांच्याकडे होतं. याशिवाय महाराष्ट्र राज्य सहकारी बँक आणि सांगली जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष तसेच नवी दिल्लीच्या राष्ट्रीय सहकारी संघाचे सचिव अशी पदं त्यांनी भूषवली होती. म्हणजे एकूण राज्याच्या राजकारणात आणि अन्य सहकारात राष्ट्रीय पातळीवर गुलाबराव पाटील हे किती महत्त्वाचं नाव होतं याची आपल्याला कल्पना येते. Prithviraj Patil हे त्यांचे पुत्र आहेत. विधानसभा निवडणुकीत दोन वेळा झालेल्या पराभवानंतर त्यांनी भाजपचा रस्ता धरलाय. भाजपचा त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत निश्चितपणे उपयोग होईल. भाजपला Prithviraj Patil यांचा उपयोग होईल, परंतु त्यांच्या राजकीय भवितव्याचं काय हा प्रश्न आहेच. काँग्रेसमधल्या लोकांना कंटाळून भाजपमध्ये जाण्याचा त्यांचा निर्णय म्हणजे आगीतून फुफाट्यात जाण्याचा असल्याचे मानलं जातं. संस्थात्मक व्यवहारामध्ये त्यांना सत्तेचा उपयोग होऊ शकेल, परंतु त्यांचं स्वतःचं राजकीय भवितव्य काय हा प्रश्न उरतोच. गमतीचा भाग म्हणजे Prithviraj Patil यांच्या विरुद्ध ज्यांनी बंडखोरी केली होती आणि ज्यांच्यामुळे Prithviraj Patil यांचा पराभव झाला असं मानलं जातं, त्या जयश्री पाटील आधीच भाजपमध्ये दाखल झाले.
उरला प्रश्न खासदार विशाल पाटील यांचा. अपक्ष म्हणून निवडून येऊन त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला आहे. ते जिल्ह्यात काँग्रेसचं काम करतायत, पण विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या विरोधात काम केलं. पक्षाची इतकी सगळी पडझड होत असताना त्यांची भूमी भूमिका भविष्यात काय राहणार हा प्रश्न आहेच, कारण चंद्रकांत दादा रोज विशाल पाटील यांना सातत्यानं आवाहन करतायत. Vishwajit Kadam हे पै पाहुण्यांच्या राशा राजकारणात अडकून पडणार की काँग्रेससाठी काही करण्याची इच्छाशक्ती त्यांच्याकडे आहे हेही अजून नीटपणे समजून आलेलं नाही. अजून चार वर्षे सत्तेच्या विरोधात लढायचे आहेत, तेवढी इच्छाशक्ती कुणाकडे आहे का यावरच वसंतदादांच्या सांगलीतल्या काँग्रेसचं भवितव्य अवलंबून आहे. धन्यवाद.